सगळ्यांना जय भीम. आम्ही चाललो आता शिरला, पातूरजवळ आटसूल येथे एक छोटंसं गाव आहे. त्या गावात बुद्धमूर्तीची स्थापना आहे. तर खूप मोठा कार्यक्रम आहे. दरवर्षी तिथं बुद्धमूर्तीची स्थापना असते. तर मी तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही अकोल्यात आलेलो आहो. ट्रॅफिक बघू शकता किती आहे. टावर चौक, अकोला. इथं आम्ही थांबलो.
तर पहा, आम्ही या गावात पोहोचलो आहे. इथं पोहोचल्या पोहोचल्या मस्त लहान मुली लेझिम खेळत होत्या. कार्यक्रमाची शोभा वाढली लेझिमने. तिथं समोर जाऊन माझी बहीण भेटली मला. तिच्यासोबत थोडंसं शूट केलं. मागं समता सैनिक दलाचे लोक पण बसलेले होते. तर ती हेच ते विहार आहे. त्या विहारात जी तथागतांची मूर्ती ठेवलेली आहे. तर ती मूर्ती पाहायला आम्ही निघालेलो आहोत. मूर्ती वर ते ठेवलेली आहे. चला तर मूर्ती तुम्हाला मी दाखवणार आहे. ज्या मूर्तीचा दरवर्षी ते वर्धापन सोहळा साजरा करतात. गेल्या आठ ते सात सात ते आठ वर्षापासून वर्धापन दिन साजरा करतात. ही ती मूर्ती आहे. खूप सुंदर मूर्ती आहे आणि मूर्तीचे दर्शन घ्यायला खूप लोक जमले तिथं. समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य असा गोल्डन कलरचा पुतळा ठेवलेला आहे. सम्राट अशोकाची मूर्ती पण ठेवलेली आहे. तिथून निघालो. इकडून तिकडून मस्त यात्रा बसलेली आहे. सामान घेत आहे. समोर धम्म हॉलमध्ये आता चाललो आम्ही.
कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे.
भंते करुणानंद यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम खूप सुंदर रीतीने पार पडला. समोर जेवणाची व्यवस्था होती. जेवणाला लोक बसलेले होते.
फेकण्यासाठी नाही केला आपण. सर्वांना पात्रावर जेवढं लागतं तेवढं घ्यायचं. थोडी फेकल्यात चाललेलं आहे. पात्रवाळा आपापले उचलून फेकणे साईडला.
तिथून निघालो आम्ही शिरला येथे.
बुद्धभूमी शिरला. हे बघा, इथचं विहार किती सुंदर आहे.
विहारात गेल्यावर आम्ही दर्शन वगैरे केलं मूर्तीचं.
अंदर मूर्ती पण छान आहे.
तथागतांची खूप इथं पण सुंदर मूर्ती ठेवलेली आहे. एकदा गेले तर पाहून घ्या. खूप मस्त आहे शिरल्याचं बुद्ध विहार.
तिथं पण मी थोडंसं शूट केलं.
छान मूर्ती, मस्त. विहार बघू शका किती छान आहे अंदरून. मस्त विहार आहे, शांत वातावरण आहे. सोहम ते निघाल्यावर समोर आमचे फॅन. कुठून आल्या तुम्ही?
एकलाऱ्यानं आलो आम्ही, तुम्हाला शुभेच्छा द्यायसाठी आलो एकलारा.
धन्यवाद.
धन्यवाद. माझं नाव लीलाबाई वानखडे. माझं गाव एकलारा, तालुका जिल्हा अकोला.
माझं नाव ममता
मी आर्मीवाल्याची मम्मी आहे.
सोम गाडीतले घेतो, गाडीतले या इकडे.